प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये काय दाखवलंय त्यांनी उगा आपली एक्साइटमेंट वाढायला काय सांगू. तर सुरुवातीला तर सांगते मी, सायली कुठे घर सोडून गेलेली नाही आहे, ते अर्जुनचं वाईट स्वप्न आहे. तर आता आपण बघतोय या कल्पनाताईंनी यांना गुड नाईट केलेलं आहे आणि हे दोघं जण झोपी गेलेत. अश्विन म्हणतो बाप रे वाचलो आपण, नाहीतर त्यांना कळालं असं आपण काय प्लॅनिंग करतोय ते. आणि मग पुन्हा हे तिघे जण यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं प्लॅनिंग करताय. इकडे प्रियाने नागराजच्या समोर असा मैत्रीचा हात केलाय. नागराज प्रियाला म्हणतो कशाला आलीस ग मला माज दाखवायला. प्रिया म्हणते पुढे केलेला हात काय असतो ते कळत नाही का हो तुम्हाला, एवढे ढ आहात का? नागराज म्हणतो ए प्रिया तोंड सांभाळून बोला. प्रिया नागराज म्हणते श्, मैत्रीचा हात पुढे करते मी, जरा आवाज खाली ठेवा तुम्ही सुद्धा. नागराज म्हणतो अच्छा इतक्या लवकर शहाणी झालीस वाटतं तू. प्रिया म्हणते तुम्ही पण हुशार असाल ना तर जरा शांततेत ऐका, कारण तुमचा पुढे फायदा आहे हे सगळं ऐकाल तर. टेम्पररी मैत्री करायला आले मी तुमच्याशी. नागराज म्हणतो टेम्पररी मैत्री तू आणि माझ्याशी, माझा फायदा, बरं चल ठीक आहे ओके ओके चल सांग सांग बोल बोल काय काय अक्कल काय चालवली आहेस तू ते सांग ना मला. प्रिया म्हणते तुमच्या भावाने नवीन इन्स्पेक्टर धरलाय त्या प्रतिमाला शोधायला आणि तो त्या प्रतिमाला शोधूनच गप्पा बसणार आहे म्हणे. नागराज म्हणतो असं सांगितलंय काय त्याने. आता तो हसायला लागतो आणि म्हणतो पण मेलेल्या प्रतिमेला कसं काय वापस आणणार आहे तो. प्रिया म्हणते अहो तुमच्या भावाने आणि तुमच्या बायकोने बघितलं होतं ना मार्केटमध्ये त्या प्रतिमेला तेव्हा. हा नागराज म्हणतो ठीक आहे ना ठीक आहे असेल ती कोणी बाई, पण महिपतने सांगितलं ना आपल्याला त्याने मारलंय तिला जाळून म्हणून, असेल ती कोणीतरी बाई वेगळीच. आता प्रिया म्हणते हम्म असेल म्हणा, पण मला ना आता प्रतिमा प्रतिमा हा जप न फुलस्टॉप लावायचा या जपाला. आणि तसंही त्या प्रतिमेच्या ॲक्सिडेंटपर्यंत किल्लेदार पोहोचला तर म्हणजे ॲक्सिडेंट झाला म्हणजे तुम्ही करवला, ती प्रतिमा कारच्या बाहेर आली, महिपतने त्या तिला जाळलं, हे सगळं जर किल्लेदारला कळलं तर इतकी मोठी रिस्क आपण घेऊ शकतो का? आता नागराज म्हणतो एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत आपण, हां पण तुझ्याशी टेम्पररी मैत्री करायची रिस्क मात्र मी घेऊ शकतो. काही झालं तरी हे प्रतिमा प्रकरण मला संपवायचंच आहे. प्रेक्षकांनो आज सायली अर्जुनचं कमी आणि या दोघांचंच बरेच सीन दाखवलेले आहेत. आता आपण पुढे बघतोय अर्जुन आणि सायली काहीतरी करताय असं दाखवताय एकमेकांना, पण दोघांना एकमेकांशी काहीतरी बोलायचंय आणि एकदम सोबतच बोलतात दोघं जण. तुम्हाला काहीतरी विचित्र वाटलं म्हणजे तुम्हाला पण विचित्र वाटलं. बघा सर खाली आपण आलो ना तेव्हा काहीतरी सुरू होतं यांचं. अर्जुन म्हणतो तुम्हाला पण खटकलं ना ते, मला पण एक्झॅक्टली असंच वाटलंय. नाही ते सगळेजण आपल्याबद्दलच काहीतरी बोलत होते, काहीतरी रिझन काढून पळून गेले मग, पण ते काय बोलत असतील आपल्याबद्दल. आता सायली म्हणते सर त्यांना आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल काही संशय तर आला नसेल ना. आता अर्जुन घाबरतो आणि म्हणतो अरे बापरे ओ नो, त्या दिवशी तन्वी येऊन काहीतरी बोलून गेले ना त्याचा हा इफेक्ट आहे. त्या दिवशी तर तुम्ही सावरलं पण ह्या सगळ्यांच्या डोक्यातून नसेल गेले हे. सायली म्हणते आता काय करायचं, कसं सावरायचं या सगळ्यातून.
अर्जुन म्हणतो मला तर काही कळत नाहीये, आपल्यासमोर ना एका मागून एक टेन्शन उभंच असतं, हे सगळं ना त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे होतंय. आपण खरं खरं लग्न केलं असतं ना तर किती बरं झालं असतं. <laughs> आता अर्जुन असं बोलतो आणि एकदम दोघंही जण एकमेकांकडे बघायला लागतात. आता अर्जुनला कळे ना काय उत्तर द्यावं सायलीला. सायलीला असं वाटतं की काहीतरी हा बोलेल पुढे, पण आता हा पुन्हा म्हणतो की I mean आपल्याला अशी लपवाछपवी करायला नसती लागली ना, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंच नसतं तर. मग सायली म्हणते आता बोलून काय उपयोग आहे, आधी विचार करायला हवा होता ना. म्हणजे सर मला काय वाटतंय आता ना आपण घरच्यांना जरा कमीत कमी त्रास द्यायला हवा. ज्या अर्थी ते आपल्याला बघून गप्प बसले ना म्हणजे नक्कीच त्यांना संशय आला असेल. आता आपण त्या बाबतीत काय करणार आहोत बरं? तर पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय नागराज प्रियाला म्हणतोय तुला वाटतंय ना प्रिया तितकं सोपं नाहीये हे. अगं गेले वर्षभर मी दादाला कानी कपाळी ओरडून सांगतोय की प्रतिमा नाहीये नाहीये, तरी पण तो माझं काही ऐकत नाहीये. आता प्रिया म्हणते हे प्रकरण ना आपल्याला कायमचं बंद करावंच लागणार आहे. नागराज म्हणतो अगं ते काही शक्य नाहीये ग बाई, पण तुझ्याकडे काही आयडिया आहे का, का नुसते हवेत वार करतेस तू? प्रिया नागराजला दातोट खाऊन म्हणते की प्रिया ना कधीच हवेत वार करत नसते, काय करायचं कसं करायचंय ते माझं सगळं आधीच ठरलंय. नागराज म्हणतो हो का, अगं बाई बोल ना मग पटकन. मग प्रिया म्हणते ऐका मग आपण ना एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि एखादी बेवारस बॉडी शोधू एखाद्या बाईची, आपण पैसे चारू तिथे, म्हणजे ती डेड बॉडी साधारण प्रतिमाच्या वयाची, साधारण तिच्या उंचीची, बांध्याची असू शकते ना. अर्थातच तिचा चेहरा एवढा खराब करू आपण की तिचा चेहरा कोणाला ओळखायलाच नाही आला पाहिजे. फक्त अशी खूण सोडू आपण त्या डेड बॉडीवर की त्या किल्लेदारला वाटलं पाहिजे की ती प्रतिमाच आहे. नागराज म्हणतो येस ब्रिलियंट, सिम्पली ब्रिलियंट आहेस तू प्रिया. अरे ही आयडिया मला कशी नाही सुचली. मग प्रिया म्हणते कारण तुम्ही माझ्यासारखे हुशार नाही आहात ना. नागराज म्हणतो ओके ओके, तुम्हाला जे काही आता सुचवलंय ना त्यासाठी मी तुझा हा गैरसमज सुद्धा माफ करतोय. लगेच कामाला लागूया आपण, अशी डेड बॉडी कुठे दिसते ना ते बघूयात. आणि असं एकदा झालं ना की त्या दादाला ना एकदाच कळेल, म्हणजे प्रतिमा नाही आहे या जगामध्ये, तो रडेल बोंबलेल वैतागेल, पण तो मान्य तर करेल ना की ती प्रतिमा गेली आहे म्हणून. प्रिया म्हणते येस, एकदाचा तिचा शोध थांबेल, पण हे सगळं होईपर्यंत आपल्या दोघांमध्ये वाद नको, डन. आता हे दोघंही जण एकमेकांना हात मिळवतात की येस डन. पण आता प्रेक्षकांनो अर्जुन आणि सायली असा विचार करताय की हे घरचे काय बोलत होते हे आपल्याला कळायला हवं. सायली म्हणते पण ते कसं कळणार आहे आपल्याला? अर्जुन म्हणतो हां ते पण आहे, नाही ते तर आपल्याला कळणार नाही म्हणा, पण त्यांना डाऊट येणार नाही ना. आपण आता असं वागूयात, आपण असं दाखवूयात की आपल्यामध्ये काही प्रॉब्लेमच नाही आहे ना, आणि आपल्यातला रोमॅन्स जरा दाखवूयात त्यांना पुन्हा एकदा, म्हणजे त्यांना वाटेल की आपण न न खरे नवरा बायको आहे. आता असं तो जरा बिचकतच बोलतोय. झालं, आता सायली चिडते आणि तिची बॅग भरायला लागते. अर्जुन म्हणतो काय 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 झालं मिसेस सायली, अहो अशा बॅग का भरताय तुम्ही? मी सायली म्हणते काय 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 म्हणालात काय तुम्ही, तुम्हाला ऐकू नाही आलं का सर, तुम्हाला काय म्हणायचंय?
रोमॅन्स दाखवायचा आपल्याला, बायको बायको करून देखावा करायचा आहे का सगळ्यांसमोर, पुन्हा मिरवायचं आहे तुम्हाला, माझ्यासाठी भेटवस्तू आणायच्या त्याचा देखावा करायचा, गजरे आणायचे त्याचाही देखावा करायचा आहे. हे बघा मी तुम्हाला सांगून ठेवते, मी आता दोन दिवसानंतर कुसुमताईकडे राहायला चालली आहे. <laughs> अरे ही म्हणते की दोन दिवसांनी जाणार आहे, मग बॅग पॅक करून सरळ निघते ती. आता अर्जुन म्हणतो मिसेस सायली मी घरच्यांना काय सांगणार आहे? सायली म्हणते मी माझं बघून घेईल काय सांगायचं ते, पण आता मी शेवटचे दोन दिवस इथे आणि मग कुसुमताईकडे राहायला जाणार आहे हे मात्र नक्की आहे. आता ती असं बोलत असते आणि तिचं सगळं सामान बॅगमध्ये एकीकडे भरत असते. आता अर्जुनला आलंय टेन्शन, पण प्रेक्षकांनो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, हे अर्जुनचं एक वाईट स्वप्न आहे. काय दाखवतात, जवळपास पंधरा मिनटं घालवले तो याच्यामध्ये. आता ही लगे बॅग भरून बाहेर पण निघाली आहे. अर्जुन म्हणत असतो असं नका करू मिसेस सायली, अहो जाऊ नका तुम्ही, मी विचार करूनच निर्णय घेतला, आता कोणाही खोटं बोल. आता हा तिला थांबवतो आणि ही पुढे पुढे पळतीये बॅग घेऊन. आता तर म्हटली होती नाही की दोन दिवस थांबणार आहे म्हणून, तरी पण ही बॅग घेऊन पळते पुढे. आता लगेच खाली पण आली आहे ही हॉलमध्ये. अर्जुन म्हणतो थांबा ना मिसेस सायली, पण ही काही थांबायला तयार नाही आहे. आता शेवटी खाली आल्यावर कल्पना ताई म्हणतात काय गं सायली कुठे निघालीस बॅग घेऊन? प्रतापराव म्हणतात काय रे अर्जुन बाहेरगावी चालली आहे का ही, काही प्रॉब्लेम झालाय का? आता अर्जुन म्हणतो नाही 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 काहीच प्रॉब्लेम नाही झालाय. पण आता सायली सांगते मला तुम्हाला सगळ्यांची माफी मागायची आहे, या घरात आल्यापासून तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं, कुटुंब काय असतं ते मी इथेच पाहिलंय, पण तुम्ही सगळ्यांनी मला आपलं म्हणावं अशी माझी लायकीच नाहीये. माझी जागा जिथे तिथेच मला परत जायला हवं आणि म्हणूनच मी जातीये. तुम्ही आपापली काळजी घ्या आणि जमलं तर मला माफ करा. आता कल्पनाताई पुढे येतात आणि म्हणतात काय गं सायली, अगं थांब, अगं काय वेडेपणा लावलाय अर्जुन हा, काही झालंय का तुमच्या दोघांमध्ये, भांडलाय का अर्जुन तुझ्याशी सायली? हे बघ तसं असेल तर मला सांग, मी कान पिळेल हां त्याचे चांगले, पण तू काही घरबीर सोडून जाणार नाहीयेस सायली. प्रतापराव म्हणतात अर्जुन काय प्रकार आहे हा? अश्विन म्हणतो अरे दादा काय झालंय, तू कसलं फ्रस्ट्रेशन काढलंय का वहिनीवर, चिडचिड केली आहेस का, काय झालंय काय? आता अश्विन असं बोलल्यानंतर ही सायली म्हणते नाही हो अश्विन भाऊजी ह्यांची चूक नाहीये, चूक फक्त माझी आहे. आता अस्मितामध्येच म्हणते तुझं ना अर्जुनवरचं प्रेम आटलंय, कारण तुझं तुला सहन करणं काही एवढं सोपं नाहीये. अर्जुन म्हणतो अस्मिता ताई गप्प बस, काही पण नको बोलूस. प्रतापराव म्हणतात अरे बाबा मग तू सांग ना काय झालंय ते. आता लगेच पूर्णाजीमध्ये बोलतात आणि म्हणतात प्रताप काय बोलणार हे दोघं जण, ही मुलगी आहे ना ही फक्त स्वतःचाच विचार करते, जरा कुठे खुट्टच झालं की लगेच घर सोडून निघायला चालली आहे. बघ कल्पना तुझी आदर्श सून. अस्मिता म्हणते जाते तर जाऊ द्यात ना, सुंठे वाचून खोकला जाईल. अर्जुन म्हणत असतो सायली माझा ऐक, अगं नको जाऊस. आता सायली म्हणते माझा आता या घराशी कुठलाही संबंध नाहीये असं म्हणून आता निघाली आहे पुन्हा बॅग घेऊन. आता पूर्णाजी म्हणते ए पोरी तू आता खरंच या घरातून कायमची निघून चालली आहेस ना, नाही तर पुन्हा येशील अर्जुनची मी बायको आहे म्हणून सांगायला. आता सायली म्हणते नाही पूर्णाजी आता ते शक्य नाहीये, कारण मुळात मुळात आमचं लग्नच खोटं आहे. आता असं बोलल्यानंतर सगळ्यांचे चेहरे त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट झाले तसं दाखवलंय. तुम्हाला जे कळलं ना पूर्णाजी तेच खरं आहे, आम्ही लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं आणि गेल्या वर्षभर आम्ही एकावर एक खोटं बोलून तुमच्या डोळ्यात धूळ फेकतोय. आता असं ऐकल्यानंतर कल्पना त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसलाय. सायली सांगते की आमच्या दोघांमध्ये काहीही प्रेम वगैरे नाहीये आणि सगळ्यांचे चेहरे काहीसे असे झालेत.
आता सायली म्हणते आम्ही फक्त आणि फक्त प्रेमाचं नाटक करत होतो. कल्पनाताईंना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या म्हणतात काय तुम्ही आम्हाला फसवलं? नाही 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 ते शक्य नाही आहे, हे शक्यच नाही आहे. आता असं म्हणून यांना चक्कर आली आणि त्या बेशुद्ध पडल्या. अर्जुन कल्पनाताईंना धरायला जातो तेव्हा पूर्णाजी म्हणतात थांब अर्जुन, हात नको लावूस कल्पनाला. अरे तुम्हाला लाजा नाही वाटल्या का कुटुंबाची फसवणूक करताना? प्रतापराव ओरडतात अरे अर्जुन तुझ्याकडून अपेक्षा नव्हती ही, लाज नाही वाटली तुला हे सगळं करताना? आता सायली म्हणते काय करणार आता, मी त्यांच्यासाठी सुद्धा थांबू शकत नाही. आणि आता सायली बॅग घेऊन पुढे निघून जाते आणि अर्जुन तिला थांब सायली थांब सायली करत असतो. आणि आता मोठ्याने झोपेतून जागा होतो ओरडत सायली करून. आता नेमक्या त्या कल्पन कल्पनाताई येतात तिथे आणि याला बघतात ओरडताना आणि म्हणतात अरे बापरे काय झालं रे अर्जुन, वाईट स्वप्न बघितलं का कसलं? आता त्या विमलला पाणी वगैरे आणायला सांगतात. आता एक खरं मनातलं बोलू का प्रेक्षकांनो, काय आहे ना कधी कधी बरेच यूट्यूबर या मालिकेचे फेक रिव्ह्यू देतात आणि बरेच व्ह्यूज कमवतात. तसं आज या मालिकेवाल्यानेच केलंय असं मला वाटतंय आता. म्हणजे बघा ना एवढं मोठं स्वप्न दाखवायची काही गरज होती का? कल्पनाताई म्हणतात काय रे काय झालं, सायलीच्या नावाने ओरड ओरडत का होतास, काही वाईट स्वप्न बघितलं का? अर्जुन म्हणतो नाही नाही अजिबात नाही, ठीक आहे मी आता ठीक आहे. आता कल्पनाताई म्हणतात मला कळलं बाबा याला काय स्वप्न पडलं ते. विमल म्हणते काय हो काय काय दिसलं असेल ताई त्यांना स्वप्नामध्ये? अर्जुन पण घाबरतो काय दिसलं असेल मम्माला. मग कल्पनाताई म्हणतात अगं काय नाही ग, सायली गेली ना जरा पाच मिनटं खाली आणि मग काय घाबरले महाशय, बायको कुठे गेली अस्वस्थ झाले. काय रे अर्जुन कसं होणार रे तुझं? आता अर्जुनही जरा घाबरतो पण स्माईल करतो त्यांच्याकडे बघून. आता ही विमल म्हणते अहो वहिनी आपण ज्यांच्यावर जास्ती प्रेम करतो ना त्यांच्या बाबतीतच अशी स्वप्न पडतात ना आपल्याला. कल्पनाताई म्हणतात खरं आहे ग तुझं विमल, जो माणूस आपल्या जास्ती जवळ असतो, ज्याच्यावर आपण जास्ती प्रेम करतो ना तो माणूस आपल्यापासून दूर जाण्याची आपल्याला सतत भीती वाटत असते. पण काय रे अर्जुन, अरे तुम्ही दोघं तर सतत जवळच असणार आहे, मग अशी स्वप्न का रे पडतात तुला? आता तेवढ्या तिथे सायली येते. मग आता अर्जुन काही बोलणार तेवढ्यात या कल्पनाताई म्हणतात काय ग सायली, अगं तुझे ना मी आता कान उपटणार आहे, सदोतीस सेकंद बाहेर गेली होतीस तू खोलीच्या आणि बघ तुझ्या नवऱ्याची अवस्था कशी झाली आहे. ते काय नाही, माझा मुलगा झोपलेला असू दे नाहीतर जागा असू दे, तू चोवीस तास त्याच्या समोर राहायचं नाहीतर मार खाशील हा माझ्या हातचा. अर्जुन आता बघ तुझ्या बायकोला चांगली तंबी दिली आहे मी आणि आता निवांत राहा तू, आणि असा कधीही वेळी यावेळी झोपू जाऊ झोपत जाऊ नकोस, म्हणजे अशी स्वप्न पडणार नाही तुला. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे असे बघायला लागतात. आता कल्पनाताई म्हणतात चल ग बाई विमल. आता ही सायली कल्पनाताई गेल्यानंतर मनातल्या मनात विचार करतेय, आई तुम्ही तर म्हणताय मी चोवीस तास यांच्यासोबत राहायचंय, यांच्यासमोर राहायचंय, पण हे सगळं अशक्य आहे आई, कारण बेचाळीस तासानंतर मी हे घर कायमचं सोडून जाणार आहे. आता अर्जुन पण मनात विचार करतोय आत्ता बघितलेलं स्वप्न जर खरं झालं तर नाही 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 मिसेस सायली मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार. सायली आता राहिलेले तास मोजतीये आणि आता अर्जुन मात्र बिचारा व्याकुळ झालाय. तर प्रेक्षकांनो हा mahaepisodeचा पहिला भाग होता आणि दुसरा भाग तुम्हाला लगेच प्रदर्शित करतीये. आणि हो, दुसऱ्या भागामध्ये मजा आली आहे, नागराज आणि प्रियाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. हा भाग कसा वाटला नक्की कळवा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका हो.